नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रीच्या सुरुवात आहे, तर देवी दुर्गा मातेचे 9 दिवसाचे 9 दिवसामध्ये देवीची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये देवीचं विराजमान झालेलं आहे. या काळामध्ये देवीची पूजा, व्रत वैकल्य, तिला प्रसन्न केले जाते. तर बघा, नवरात्रीमध्ये या सेवे आणि उपायाने देवीची कृपा अपार राहते. त्यामुळे धनसंपत्ती, पैसा आकर्षित होईल. आणि आपले जे काही ह्या उपाय सांगणार आहे तर नक्कीच बघा, तर ते उपाय नक्कीच करा आणि ही सेवाही तुम्ही नवरात्रीमध्ये नक्कीच करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघा, या देवीमध्ये बघा, आपली जे नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आपली लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे आपण जी काही सेवा उपाय करतो तर खरंच खूप प्रभावी असते आणि म्हणजे सेवाही प्रभावी आहे आणि ते उपाय पण केल्यामुळे आपल्याला आकर्षित पैसा होतो. बघा, आपल्याला बऱ्याच जणांची अडचणी असतात की पैसा येतो पण टिकत नाही, तर ह्या अडचणीवरच आपण हा उपाय करणार आहोत. तर बघा, आपल्याला या दिवसामध्ये बघा देवी तत्व खूप जागृत असतं. म्हणजे नवरात्रीमध्ये जी काही तुम्ही सेवा करतो ना, तर ते खरंच खूप शक्तिशाली आणि खूप आपल्याला काही म्हणजे बरं आपले कामं मार्गी लागतात, आपले काही मनोकामना आहेत तर ते पूर्ण करतात. बरेच जण नवरात्रीमध्ये मंत्र सिद्ध करतात, मंत्र पाठ करतात, आराधना भक्त म्हणजे भजन करतात, कीर्तन करतात, उपासना करतात. बघा, बरेच व्रतवैकल्य केले जातं. तर बघा, आपल्या बरेच अडचणी असतात दूर करण्यासाठी देवीकडे कोणी कोणी साकडं घातलं जातं. देवी ही कृपाळू असल्यामुळे आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात ते. मात्र देवीला प्रसन्न करण्याची आपण काही उपाय बघणार आहोत. तर बघा, नवरात्रीची सुरुवात झाली आहे. तर बघा, नवदुर्गा देवीचे रूपांना समर्पित असतं. त्यामुळे या नवदुर्गाची म्हणजे पूजा केल्याने आपल्याला धैर्य, बुद्धी, शक्ती मिळते. त्याचबरोबर आपल्याला माणूस संकटातून मुक्त होतो. बघा, आपल्याला जी काही आपल्या लक्ष्मी मातेच्या बघा, आता जी दुर्गा मातेचं आपलं एक रूप म्हणजेच महालक्ष्मी आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी नवरात्रीत आपण हे उपाय नक्कीच करावे. बघा, आर्थिक अडचणीत सतत संपत नाहीत आणि पैसा तुमच्याकडे येतो पण टिकून राहत नाही. त्यामुळे बघा, ह्या उपायाने धनसंपत्ती वाढते आणि बघा, आपली जी काही आर्थिक तंगी आहे ते पण कमी होते. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, सर्वप्रथम आपल्याला आता तुमच्या घरापाशी जर वडाचं झाड असेल तर ते आपल्याला नवरात्रीमध्ये जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर वडाच्या झाडाची मुळी जी असते ना, ते घरी आणायचे आणि आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. तर त्यामुळे नवदुर्गेचे नाव घ्यायचे आहेत आणि आपल्या समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ते आपल्याला मुळी जी आहे तर ते आपल्या जी काही कपाट आहे तुमचं, म्हणजे जिथे तुम्ही पैसा ठेवतो त्या ठिकाणी ती ठेवायची आहे, म्हणजेच वडाची मुळी.
तर तुम्ही हे पण एक उपाय करू शकता बघा. आणि दुसरी म्हणजे आपली छान सेवा, जी काही सेवा मी तुम्हाला नेहमी सांगत असते ते आहे श्रीसुक्तम. तर बघा नवरात्रीमध्ये बघा इतके खूप छान, आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले कुंजिका स्तोत्र, कनकधारा आणि आपले श्रीसुक्तम, जी काही तुम्ही मंत्र स्तोत्र जास्तीत जास्त सेवा करताल त्या नवरात्रीमध्ये खरंच खूप शक्तिशाली आहे. तर बघा आपल्याला सर्वप्रथम आपल्याला श्रीसुक्ताचे पठण म्हणजे 9 दिवसामध्ये ह्या सकाळी लवकर उठायचं आहे. बघा आता नवरात्र चालू आहे तर आपण शक्यतो हे जे आहे श्रीसुक्ताचे पठण ब्रह्ममुहूर्तावरच करायचं आहे. म्हणजे शक्यतो आपण सकाळी लवकर उठून जर केलं तरी चालतं, पण शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर करावा. तर आपल्याला श्रीसुक्तम हे 11 वेळेस म्हणायचं आहे. बघा लक्ष्मी आणि श्रीसुक्ताचे पठण नवरात्रीतील 9 दिवस हा उपाय केल्याने पैशाची संबंधित सर्व समस्या दूर होतात आणि पैसे कमवण्याची संधीही देखील दिसू लागतात. बघा आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. बघा आता जी काही माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर त्या दिवसापासून जरी तुम्ही केलात म्हणजे आता बघा आता 9 दिवसाचे पहिले काही नवरात्रीचे पहिले 4 दिवस गेले, 3 दिवस गेले तरी तुम्ही माझा व्हिडिओ ज्या दिवसापासून मिळाला त्या दिवसापासून तुम्ही ते केलं तरी चालतं. म्हणजे जसं की आपल्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आपण हा उपाय जरी केला तरी चालतं. बघा सकाळी लवकर शक्यतो लवकर आपण श्रीसुक्ताचे 11 वेळेस पठण रोज करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी संध्याकाळी देवीला आरती करतो. बघा आपण जेव्हा तिन्ही सांध्येला आपण दिवा लावतो तर त्यावेळेस आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर कनकधारा स्तोत्राचे पठण 9 वेळा देवीसमोर पठण करायचं आहे बसून. बघा आता तुमच्याकडे घट बसले असतील किंवा घट बसले नसतील तरी चालतं, पण आपण जे नवरात्रीचा अखंड दिवा लावला आहे तिथे बसून किंवा देवघरासमोर बसून आपण कनकधारा स्तोत्राचे 9 वेळेस पठण करायचं आहे. जर तुम्ही जास्त केलं तर अतिसुंदर, पण बघा 9 तर करायचेच आहे तर आपल्याला 9 वेळा आपण हे पठण करायचं आहे. यामुळे तुमच्या देवीचे प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये काही धान्य आणि पैशाची कधीच कमी पडणार नाही. बघा तुमच्या आपल्या घरामध्ये बरेच आर्थिक संकट असतात. बघा सर्वप्रथम तर जास्त सगळ्या घरामध्ये आर्थिक संकट असतं, त्यामुळे हे या कनकधारा स्तोत्राने आणि श्रीसुक्त पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही. यामुळे या स्तोत्राचे नक्कीच पाठ करा. मी नेहमी तर म्हणत असते, जितकी जास्त सेवा करताल तेवढी तुमच्या सेवेचं तुम्हाला फळ नक्कीच मिळतं. आणि तुमच्या या दिवसामध्ये तर नवरात्रीमध्ये तर नक्कीच करायला पाहिजे या सेवा, कारण या दिवसात केलेले सगळं सेवा आपल्या देवीला प्रसन्न करणारे असते आणि आपली देवी प्रसन्न आपल्या भक्तांना कधीच ते नाराज करत नाही आणि आपल्याला सर्व मनोकामना पूर्ण करणारे असते. आता हा दुसरा उपाय सांगणार आहे.
बघा पिंपळाचं झाडाचा, तर बघा आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर नवरात्री लाल रंगाची ध्वजा आपल्या घरावर लावायची आहे. बघा आपल्या लाल कलरची ध्वजा मिळते बघा मार्केटमध्ये, तर तेही तुमच्या घराच्या तिथे समोर लावायचे आहे किंवा तुमच्या वरती घरावर पण लावले तरी चालतं. मग पिंपळाच्या झाडाखाली गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा या दिवसामध्ये नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही जर जमलं तर 9 दिवसामध्ये एकदा तरी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा म्हणजे गाईचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आई भगवतीची कृपा तुमच्यावर राहील आणि तुम्हाला धनलाभ होईल आणि तुमची आर्थिक अडचणीही दूर होईल आणि तुमच्या पैसा टिकायला लागेल. त्यामुळे ही पण तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जी काही कमळाचं आहे तर ते कमळ आपल्याला आता नवरात्रीमध्ये कमळाचा फुलाचा पण आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर ते कमळाचं फूल आणायचं, तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल, जिथे तुम्हाला फुलं मिळतात तर तिथे कमळाचं फूल हे लाल रंगाच्या कपड्यामध्ये लपेटून ठेवायचे, म्हणजे एक लाल कपड्यामध्ये ठेवायचं आणि ते तिजोरीत ठेवायचं आहे. त्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी जरी ठेवलं तर ते कमळाचं फूल तर तेही चालतं. तर तुम्ही ते तिजोरीत ठेवायचं आहे, म्हणजे लाल कपड्यामध्ये ठेवायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा अपार राहते आणि कमळाचे फूल हे देवीला लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे हे उपाय नक्कीच करायचे आहे. पण ते कमळाच्या फूल जेव्हा घरी आणताल तेव्हा आपल्या देवीसमोर म्हणजे जी काही तुमचे घट असेल किंवा नवरा तुम्ही घट बसलेले नसेल किंवा तिथे अखंड दिवा आहे तर तिथे देवघरात ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या देवीचे स्तोत्र मंत्र म्हणायचं आहे. 108 वेळेस आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचं आहे आणि ते जी काही कमळाचं फूल आहे तर ते लाल कपड्यामध्ये लपेटून ते आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. 108 वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्यावर तेच फूल ठेवायचं आहे. तर या सर्व उपाय केल्यामुळे आणि या सेवेने तुमच्या घरामध्ये खरंच धान्याची धनसंपत्तीची कधीच कमतरता पडणार नाही आणि तुमची सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे. तर तुमच्या जी काही तुमचे उपाय करणार आहे तर ते उपाय झाल्यावर तुम्ही प्रार्थना मात्र नक्कीच करायची आहे. एकदम शुद्ध मनाने आणि शुद्ध मनाने आपल्याला ही प्रार्थना करूनच हे सर्व सेवा करायची आहेत. या नवरात्रीमध्ये छान तुमची सर्व मनोकामना पूर्ण व्हावे, तुमची सर्व कामे मार्गी लागतील हीच मी आपल्या माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.